तर मस्त आहे ना, तीन शिका रेडी झाल्यात, तर ठेवूया पटापट. Chicken chicken chicken.
एकच
काठी काठी.
हम्म. हम्म.
हा हा दोन झाल्या ना. पिशवी नाही आणलीस ना? पिशवी बघ, पिशवी आणलीस काय?
नाही.
हा हो,
येऊन दे. पिल्लू आला हा बघा.
कासव भेटला आपल्याला बघा गाड्यामध्ये, त्याला फक्त रिलीज करूया. गेला पाणी बघ किती आहे यायला. इथून उड्या मारत होता, इथून का तिथून
ही दगड बघ, एवढी दगडच आहे ना ही.
दगड आहे ते.
बघ, इथे यायला लागेल.
खाली काय नाही, काला काय नाही.
नाही थांबून.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज असा भन्नाट लोकेशनवरती आलो आपण कॅम्पिंगसाठी. आणि इकडचं वातावरण बघू शकता, एकदम भन्नाट आहे. नदीला पाणी वगैरे आहे आणि एकदम भारी आलाय. पाऊस आहे ना सकाळी पडत होता, आता पाऊस थोडा कमी झालाय. तर अशा भन्नाट जागी आलोय आपण कॅम्पिंगसाठी. आणि आज आपण याला बनवायचं चिकन वगैरे बनवू काहीतरी. आपल्यासोबत आहे आवडी आणि तिकडे आहे साहिल. म्हणजे बरेच दिवसांनी आवडी आणि साहिल आपल्यासोबत आहे. तर आज आपले कॅम्पिंग असणार आहे, मस्त मजा येणार आहे, नदी किनारी एकदम भन्नाट लोकेशनवरती. तर बघूया काय मजा येते. नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला पटकन ना टेंट वगैरे लावून घेऊया. तर ह्याच्यामध्ये आहे ना पोहायला पण भरपूर मजा येईल. तर इकडे आपल्याला टेंट लावला आहे, खाली मस्त एक जागा आहे आणि थोडाफार आहे ना मस्तपैकी टेंट, थोडाफार आहे ना आपल्याला टेंट लावायसाठी जागा भेटला. इथं चिकन आणलं आहे आपण, तर चिकन पहिला बनवून घेऊया पटापट, कारण चिकन जरा वेळ ठेवला आणखीन तर खराब पण होऊ होऊ शकतो, चिकन खराब पण होऊ शकतो. त्याच्यामुळं चिकन आपण पटकन बनवून घेऊ आणि थोडंफार ठेवू आपण सा रात्रीला खाण्यासाठी. तर आपल्याला आज चिंबोरा पण पकडायच्या आहेत कोंडीमध्ये, गाडे वगैरे टाकून किंवा गरकीला पकडू आपण रात्रीच्या वेळी. तर मजा येणार आज भरपूर. तर बघूया, पहिले आहे ना मस्तपैकी चिकन भाजून घेऊया ना. हा आणि ह्या जागी आपण भरपूर वेळा कॅम्पिंग केले. आणि ते समोरची वरती दगड दिसते ना इकडे, इकडे वरती पण आपण टेंट लावलेला. जेव्हा पाणी जास्त असेल ना ह्या साईडला तेव्हा आपण वरती दगडावरती टेंट लावू आणि तिकडून खेकडे किंवा मासे वगैरे पकडू. तर मजा येणार आहे त्या टायमाला, पाणी जेव्हा जास्त असेल त्या टायमाला. तर चला पटकन तयारीला लागूया, चिकन वगैरे बनवू पहिला. तर मित्रांनो बनवूया आपण पहिले चिकन.
या म्हणजे दिसत
हे बघा इकडं आपण चिकन आणले तिघांपुरती, मस्तपैकी त्याला धुवून घेऊ पहिले. पहिले चिकन आहे ना मस्तपैकी धुवून घेऊया. दही टाकून घेऊ पहिलंच, त्याच्यानंतर आपण पिलू मस्तपैकी लिंबू. आणि इकडे आहे मित्रांनो आपला चिकन मसाला, आपला घरगुती मसाला. मॅरिनेट करून घेऊ त्याला. पूर्ण कलर आला बघा मसाल्याचा. मिक्स करून मसाला झालाय, तर दोन मिनिटं असंच ठेवू. मस्त पहिलं दोन दगडी आणूया. अजून एक दगड. ओके बरोबर ना. इतकी फाटी आणली घरातून. आपला पावसाळी आहे ना, आपल्याला फाटी नाही भेटणार जंगलामध्ये, सगळी ओली फाटी भेटते म्हणून घरूनच आणली.
खालची घेतलं मी गाडी अजून मस्त करतो.
आलेलं फायनली याला इस्तो पेटले, पाऊस नाही आला तर नाही बरं होईल. चिकन आहे, चिकनला मस्तपैकी आपण ह्याच्यामध्ये चलीमध्ये भरूया. एकच नंबर असा.
इस्तो चांगली पेटले तोपर्यंत आपण बनवून घेऊ पटापट. पाऊस पडला ना तर पूर्ण वाट लागणार आहे, त्याच्या अगोदर आपण चिकन बनवून घेऊ. तर मस्त आहे ना, तीन शिका रेडी झाल्यात, तर ठेवूया पटापट. तर चिकन आपले तयार झाले भरून,
आठ लावतो अजून.
फाटे लावायला लागतात.
आता थांब, ती पेटली ना खालती एक ती पेटली का मस्त होते.
मस्त आपला चिकन आहे ना शिजतोय, आगीवरतीच ठेवलाय. पाऊस यायच्या आत आपल्याला बनवायला पाहिजे मेन खास म्हणजे. पण तिकडे कुत्री आली वासाने. तुझ्या आवडीची आहे वाटतं,
माझ्या आवडीची याच्या कुठल्या ही आहे ना जर्मन सपड आहे वाटते तशी ती बघ,
जर्मन शेफर्ड आहे काय?
तशीच आहे ती काय
जर्मन शेफर्ड गावठीला पण जर्मन शेफर्ड शेफर्ड बोलतात.
गावठी नाही रे, जर्मन सपड गावठी वेगळी असते.
कसला वातावरण होतंय बघा बाहेर एकदम. पुराची लेवल बघा मित्रांनो, जेव्हा पाणी येतो ना ती लेवल बघा वरची, भरपूर पाणी जातं ह्या साईडवर. पाऊस जोरदार नाही आला तर नाही बरं होईल.
तो पण झणझणीत पेटले आता.
दिसतो मस्त पेटले. चिकन चिकन चिकन
चिकन
इकडे चिकन मस्तपैकी आपले होते. मंगासपासून फाटी पेटत नव्हती बरोबर, आता एकदम मस्त पेटली फाटी बऱ्यापैकी. तिकडे सोड थोडा, बस क्रॉस धर. भारी वाटतंय ना
आता पेटली.
निखारीवरती मस्त होते चिकन. आपली चिकन झाली परफेक्ट. आणि नेमका पाऊस आला बघा, पाऊस चालू झाला. पहिला टेंट लावून घेऊ, हा त्यांच्या आतमध्ये घेतो खायला.
कशात घेतो आता?
चिकन एकदम परफेक्ट झाला आपला. आणि पाऊस आहे ना लागायची सुरुवात झाली, त्याला काढून घेऊ पटापट, थोडी काढीत घे. ओके. आणि संध्याकाळचे पाच वाजले, पाच वाजता बघा पाऊस चालू झाला रिमझिम. पाऊस मला वाटतं खालना जोर पकडेल वाटतं ना, एवढी वाटतोय पाऊस बघ कसा पडतोय.
हम्म इकडे खाल्ला
इकडे जाम भरला या साईडला नाही ना, बरोबर टायमात आपला तयार झाला. अर्धा खाल्ला पण त्यातला शिजवताना नाही <laughs> भरपूर होता खाल्ला.
थोडा थोडा खाल्ला ते.
तर चला ट्रेन मध्ये जाऊ पहिला. मेन मेन वस्तू घेऊन या.
आवडी साहिल पाऊस बरोबर, म्हणजे चिकन झाला परफेक्ट आणि पाऊस आला.
चालेल. हे काय
या आतमध्ये भिजाल इथं आतमध्ये
लावून घे पाणी.
तो वरचा कवर फक्त झाकून घे, फक्त कवर. तो नाही लावलास तरी चालेल, कवर लाव पाहिला.
तो अर्धा लाव.
हम्म तोच बस झाला, तोच लाव फक्त. तसा नाही, आतमनचा वड. हा तसा नाही, त्याला नीट पकड, प्रेमाने घ्यायचा बस. वाजले आणि पाच वाजता पाऊस चालू झाला. जेमतेम आपला चिकन आहे ना एकदम रेडी झाला. तर संध्याकाळची बनवण्यासाठी आहे ना मित्रांनो आपण खेकडे वगैरे पकडणार आहोत इकडेच गाड्याला. गाडी वगैरे आपण सोबत आणलेत, तर गाड्याला आपण खेकडे पकडू आणि तेच आपण रात्री बनवू. आज आपली संध्याकाळची सोय झाली, म्हणजे चिकन थोडंफार खायला आपल्याला चिकन बनवला. तर मस्त पहिला चिकन खाऊन घेऊया ना साहिल.
हा.
तर इकडे बघा कोथिंबीर वगैरे बघा शाहरुख ते कटिंग करतोय मस्त पैकी. आवडी लिंबू वगैरे पिलास काय?
हा. खाऊन बघ.
तर मस्त इकडे चिकन तयार झाले आपली सॉलिड असे. खाऊ रात्रीला आपल्याला खेकडे बनवायचे आहेत.
चालेल ना.
हा गाडी टाकू.
तर गाड्या टाकू आपण.
तर रात्री आहे ना आपण इकडे असे गाडी टाकू, पगोले टाकू, म्हणजे ज्याला पगोल्याला जे खेकडे भेटतील ना ते आपण इकडे बनवून खाऊ.
तर गाड्या नाही जरी टाकायला भेटले ना.
तर पाणी बऱ्यापैकी आहे.
हो.
पाऊस जोरदार पडला ना तर पाणी भरपूर भरतो ह्या साईडला, पाण्याची लेवल वाढते.
हा.
तर मला पण द्या
ये. एकच पीस खा.
चिकन खायला जबरदस्त असं. मित्रांनो ना रात्र झाली आणि आत्ता आहे ना पाऊस, म्हणजे जेव्हा आपण चिकन वगैरे बनवला आणि तो पाऊस जो चालू झाला तो एकदम निस्पट पाऊस चालू झाला आणि गडगडत होता आणि चमकत पण भरपूर होता, त्याच्यामुळे व्हिडिओ जास्त बनवली नाही. आविष्कार इथून घरी गेला आणि आम्ही दोघंच राहिलो इथे. अवघा इकडे साहिल आहे. तर गाडी टाकून घेऊ पटकन इथे बाजूलाच, पटकन चला गाडी टाकून घेऊ. पाऊस चालू आहे म्हणजे एक चिंबर पण भेटू शकतात आपल्याला. चला तर इकडे आपण गाडी टाकू मस्त ह्या साईडला. पाणी वाढलाय नाही बऱ्यापैकी आहे, थोडंफार खदूल झालंय पाणी मला, कारण पावसाची सुरुवात आहे मेने बघा. चला पहिले गाडी लावून घ्यायचा ना, टाकायची सुरुवात करूया आपण.
हा.
चला पहिल्या गाड्या टाकूया, इथेच टाकू जवळच. बघा चांगली जागा इथे, एक नंबर. पहिला गाडा आपण इथे टाकलाय, दुसरा इथे टाकू, दुसरा गाडा राहील इथे. हम्म चला तर मित्रांनो आहे ना, एक गाडा इथं टाकलाय, एक तिकडे टाकलाय पलीकडं, आणि एक गाडा इथे आहे समोर. हे बघा आपले सगळे गाडी टाकून झाले तिथं, एक इथे एक आहे आणि आपला टेंट. तर चला जाऊन बसू थोडाफार. गरम बार्बिक्यूचा सगळा ओला झाला, फाटी पण ओली झाली. साहिल बनवायचा होता मस्त, आपल्याला खेकडे भेटतील ते.
काय करणार आता, सगळं ओला झाला पावसामुळे, सगळं वांदे झालं.
ओला झाला सगळा, पाऊस जाम आहे, चांगलाच वाढला. आणि आता गाडी टाकून आपण बसलो इथं पाच मिनिटं, टेंट मध्ये पण गेलोय नाही, कारण काय माहितीये पंधरा मिनिटं आपल्याला बाहेरच थांबायचं आहे, त्याच्यामुळे आपण इकडे बाहेरच थांबलो. आणि पूर्ण कालोख झाला बघा, म्हणजे रात्रीचे आता काहीतरी साडेआठ वाजले असतील. आणि मित्रांनो पाऊस आहे ना जोरदार चालू झाला, म्हणजे गरजतोय पण अजून भरपूर. अं, आविष्कार गेला लवकर, म्हणजे जसा पाऊस चालू झाला ना तसा तो गेला इथून निघून. तर आपण दोघेच राहिलोय इथं टेंट जवळ. तर टेंट आपल्याला इकडून हलवायला लागेल जर असाच पाऊस चालू राहिला तर, कारण भरपूर नदीच्या बाजूलाच लावलाय. तर इथे जवळपास आपण गाडी टाकलेत, बघूया खेकडे भेटतात काय. हम्म. हम्म.
ओ भाई साहब,
हम्म. बारीक भेटली पण बरी आहे साईज. पहिली बोनी आहे आपली मित्रांनो. म्हणजे एक पालवणी केली आपण, एकदा गाडी उचलले, अं, खेकडे मला वाटतं एकच लागला, एक आलेला चांगला मोठ्या साईजचा, पण तो निघून गेला बाहेर ना खायच होता तो, म्हणजे त्याने तोडूनच नेला बाहेर, त्याच्यामुळे भेटला नाही तो.
बाहेर ना खायतो तो.
बघू एक अजून पालवणी करू इथून. आणि इकडं आपला बल्ब लावलाय मस्त पैकी. पाखरे या टायमाला कमी चढलेत कारण आपला दरवाजा बंद होता, त्याच्यामुळे टेंट पूर्ण वॉटरप्रूफ आहे, त्याच्यामुळे काय वाटत नाही, पूर्ण सुका आहे एकदम. जसं आपण घरी कसा सुक्या असतो तसे एकदम पूर्ण सुका आहे जागा बघा. हे बघा मित्रांनो, जी मागची आपण व्हिडिओ बनवली जी कुडांच्या शेंगांची, तर त्याला नंदकुमार कलंबे यांनी काहीतरी तेराशे रुपये सुपर thanks केलेत. म्हणजे मलाच आहे ना वेगळाच वाटतं एकदम, म्हणजे मला स्वतःलाच लाज वाटायला लागली का मी आपण एवढे कसे व्हिडिओ बनवतोय. म्हणजे मलाच नाही आपले व्हिडिओ आवडत, म्हणजे कसे तरी बनवतो, पण दादाला आवडले व्हिडिओ ते, दादाला आवडली ते व्हिडिओ. तर त्यासाठी दादाने काहीतरी तेराशे रुपये म्हणजे मोठी रक्कम एकदम, म्हणजे असा आपला जवळचा माणूस पण नाही एवढे पैसे देऊ शकत मागून सुद्धा. तर ते दादाने आपल्याला दिलेत तेराशे रुपये, सुपर thanks केलेत. तर त्यासाठी काय करू दादा नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे काय आपल्या कॅम्पिंगसाठी कुठली जी वस्तू कमी असेल ते तुम्ही सांगा, ते आपण घेण्याचा प्रयत्न करू त्यासाठी. जर तुम्हाला यायचं असेल कॅम्पिंगमध्ये तर नक्की या, तुम्हाला ॲड्रेस वगैरे नक्की सेंड करतो. आपण फुल नाईट कॅम्पिंग करू आणि अशी भन्नाट व्हिडिओ बनवू तुमच्यासोबत. लय बरं वाटला म्हणजे एवढे पैसे देऊन, तर तुम्ही नक्की भेट द्या आम्हाला. तर मित्रांनो तुम्ही देखील कमेंट करून सांगा, एवढे पैसे आपल्याला दिलेले आहेत दादानी, तर त्या पैशांचं काय करू, म्हणजे काय कुठली वस्तू घेऊ ते सांगा. म्हणजे आपल्याकडे भरपूर वस्तू कमी आहेत कॅम्पिंगच्या. लय बरं वाटलं, thank you दादा. तर चला, म्हणजे भरपूर टाइम झाला, म्हणजे आता एवढी भूक लागली आणि एवढा थकल्यासारखा वाटतो ना कॅम्पिंगला आल्यावरती, भरपूर म्हणजे भरपूर त्रास होतो. जसा येईल त्यात पाऊस, म्हणजे भरपूर त्रास असतो हा मित्रांनो, भरपूर म्हणजे भरपूर.
त्यात पाऊस आहे,
जसं आपण घरी सेफ असतो ना तसा बाहेर सेफ नसतो, भरपूर रिस्की काम असतो हा.
पण पाऊस पडतोय, जाऊ नका, तरी पण हाऊस आहे म्हणून येत आहो.
पाऊस पडतोय जाऊ नका, तरी एक हाऊस आहे, आवड आहे येतं म्हणजे असते प्रत्येकाची आवड असते ती एक, ती आपली आवड आहे. म्हणजे ह्याची पण आवड आहे, आविष्कारची पण आवड आहे, कैलासची पण आवड आहे. कैलास पण आता येईल, आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये नक्की येईल तो. आपला गाडी पालवायचा टाइम, तर पहिले गाडी पालवून घेऊ. ट्रेन मधनं निघूसाला वाटत ना बाहेर,
मग पावसात असं भिजलो का ट्रेन मधून निघू सगळं इथंच वाटतं असं झोपून राहा.
असं वाटतं झोपूया इथंच ना, भारी वाटतं एकदम टेंट मध्ये.
मग
आणि इकडे खण पण दिलेत आपल्याला बघा इकडे, म्हणजे काय वेळ ठेवायला वगैरे वस्तू वगैरे.
सगळे ठेवायला.
इकडे आपला टॉवेल वगैरे अडकवायला दिलाय सर्व, काय म्हणजे कपडे वगैरे काही ना काहीतरी अडकवू शकतो. आणि आरामात म्हणजे आमच्यासारखी माणसं आहेत ना ह्याच्यामध्ये तीन आरामात जातात, मी, आवडी आणि साहिल. मागच्या टायमाला आपण बघ व्हिडिओ बनवलेली माहिती आहे झाडावरची कॅम्पिंग, तेव्हा आपण तिघेजण झोपलेलो झाडावरती, ते पण जमिनीवर नाही, झाडावर झोपलेलो तिघेजण आरामात.
हा एकदम आरामात वरती एकदम
पण मजा वाटली ना त्या टायमाला, थंडीच्या टायमाला.
तो लय मजा वाटली,
आणि आता भाव पाऊस बाहेर पडतोय तरी पण लय भारी वाटतंय ना, आतमध्ये गरमी वाटते, बाहेर पडल्यावरती थंडगार वाटतं.
गरम होतं एकदम, असं वाटतं की बाहेर निघावंच नाही.
हम्म चला तर बाहेर जायलाच लागेल आपल्याला, गाड्या पालवायचे आहेत.
त्याचे दिवस आहेत, आपण काय बोलणार.
ओके जाऊया, पावसाचे दिवस आहेत ना शेवटी. बाहेर कालोख बघ किती, बॅटरी कुठे आहे,
फुल कालो अंधार आहे एकदम, काहीच दिसत नाही बघ.
फुल कालोख. आणि आपल्या बार्बिक्यूचा सेटअप बघा इकडे पूर्ण ओला झाला, गाडा टाकला इकडं.
मागे आता चांदणं होतं ना. <laughs> पाऊस आतमध्ये ना
साहिल बोलतोय मी नाही येत आतमध्ये, बाहेर. साहिल बोलतोय मी बाहेर नाही येत, बोलतोय भरपूर पाऊस पडतोय, कारण पाऊस अजून चालूच आहे रिमझिम, पूर्ण थंडावलाय तो.
येतो रे राखेला येतो काय आता खेकड्याने आलो तर यायच लागणार ना.
<laughs> येत चल बाहेर, भिजणार नाही.
तो बघतो कसं माहिती राखेला, आपण नदी काठी आहे ना, त्याच्यामध्ये थोडी भीती वाटते.
हम्म हम्म ही नदी इथंच आहे आपली आणि इथंच टेंट लावलाय. जर पाणी वाढला ना तर टेंट सगळं, कारण लेवल बघा तुम्ही पाण्याची, बघा ही लेवल आहे, ही बघा ही लेवल आहे,
जरी पावसाचं काय वातावरण बंद झालं
तुम्हाला बघा ही आहे ना, ही लेवल आहे पाण्याची ही. आणि आपला टेंट बघा कुठं आहे खाली.
बाई
मोबाईल ये. मित्रांनो पाऊस बघा, पाऊस. हम्म हम्म
आता
याचा कोण तिकडे? हा
रस्ते खाली पण लोंबते.
अरे दुपारी आलोय आपण आणि दुपारपासून आहे ना आपल्याला फक्त चिकनच खाल्लाय, बाकी खेकडे आपण पकडायला खेकडे पकडणार होतो पण खेकडे भेटायला पाहिजे. त्यासाठी आपण अजून एक पालवणी करू शेवटची. बघूया शेवटच्या पालवणीला काय भेटतंय, भेटले तर लय भारी होतील. आपण जाऊया. गाडी टाकलेत आपण, पाच सहा गाडी टाकलेत आणि आता आपल्या शेतामध्ये जाऊ, तिकडे बघूया चिंबोऱ्या भेटतात का आपल्याला. काठी घ्यायला लागेल कारण त्या खेकड्या आहेत ना बिलावरती असतात, त्यामुळे साईडने इकडे काठी घेतली तोडून. गाड्या पण टाकलेत तोपर्यंत काहीतरी टाइमपास करू आपण इकडे दहा पंधरा मिनिटं. हे बघा ही गाठ आहे इथं. ओके चल येताना पॅक करू.
नाही कशी होती ती? अरे बॅटरी दे ना तुझी.
येते. आणि या बांधाला अशा खेकड्या असतात, म्हणजे शेती आहे, त्या शेतीच्या बांधाला पण अशा खेकड्या निघालेल्या असतात बाहेर.
चप्पल काढायला पाहिजे रे, लय मोठं
भातावरनं निघाला एक बाहेर. इथंच ठेव,
देव आहे म्हणून इथे चप्पल काढायला लागते माहिती आहे.
चप्पल काढायला लागेल कारण इथं देव आहे ना बोलतात.
आणि आणि फेकू फेकू पण नको.
हम्म
बांधायला
ह्या बांधाला खेकड्या भेटतात असले तर मोठ्या साईडच्या. पाणी पण खदूल झालं रे. बघा पिशवी आणलीस काय?
नाही तर थोडं थोडं हातात देऊन मला.
की बोनी बोनी नाही बोलू शकत. पहिली भेटली आपल्याला एवढी साईज. येत आहे ना, आताच फोडलेला आहे, म्हणजे आजच वाटतं फोडलेला आहे. राब आहेत ना, राब बघा कसले आलेत, मस्त राब आलाय. ना डालीमध्ये मोठी मोठी बिल आहेत, तिला काठीने अडवायला गेले.
बिला बिला मोठे राहते.
आहेत ना मस्त आले बघा, म्हणजे लवकर लोकांनी पेरलेला. राब बघा मस्त आलेत. गेली बिलात गेली रे. काठी काठी.
हम्म.
हा हा मिळाले दोन झाले ना. पिशवी नाही आणलीस ना? पिशवी राहिली, चला पुढे जाऊन बघू. आहेत गाड्या बघू, जाऊया. हम्म, हम्म, हम्म.
हम्म, एक तरी आले.
हम्म. पण बरी आहे घ्यासारखी. हा हो.
येऊन दे. पिल्लू आला कासवाचा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हो का?
का असं भेटला आपल्याला बघा गाड्यामध्ये, त्याला फक्त रिलीज करूया. बारीकच आहे, लहान एकदम. गेला. फायनल मित्रांनो आहे ना, गाड्या वगैरे पालवले. गाड्याला आपल्याला काहीतरी दोन चिंबोऱ्या मिळाल्या आणि बघून काहीतरी एक चिंबोरी मिळाली आत्ता, आणि एक अगोदर मिळाली. टोटल चार चिंबोऱ्या भेटल्यात आपल्याला. तर कसं माहिती ह्या टायमाला अजून जोरदार पाऊस नाही पडलाय, त्याच्यामुळे चिंबोऱ्या पण बिलातून बाहेर नाही निघालेत, त्याच्यामुळे आपल्याला गाड्याला पण चिंबोऱ्या नाही भेटल्या. कोंडीत चांगली जागा आहे, तिथं पण आपल्याला चिंबोऱ्या भेटल्या. ते आपण बनवून खाल्ले असते, पण काय आपल्याकडे गॅस पण नाही राहिलाय, म्हणजे अचानक बाटला पण संपला आणि फाटी पण ओली झाली पूर्ण. पावसाचा जोर कायम अजून चालूच आहे, रिमझिम रिमझिम चालूच आहे पाऊस. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.